Hello friends, welcome to Make It Easy. आज आपण पाहणार आहोत की वर्गमुळात 5 किंवा वर्गमुळात 10 यांसारख्या ज्या अपरिमेय संख्या आहेत या संख्यारेषेवर कशा पद्धतीने दाखवता येतील. विद्यार्थी मित्रांनो, वर्गमुळात 5 ही जी अपरिमेय संख्या आहे हिची किंमत आहे 2.236067. ही संख्या जी आहे ही अशीच या ठिकाणी पुढे चालू राहते. तसंच वर्गमुळात 10ची जी किंमत आहे ती अशी येते बघा, 3.16227766 आणि ही संख्या अशीच पुढे वाढत जाते. तर अशा प्रकारच्या ज्या संख्या आहेत या नेमक्या संख्यारेषेवर कशा पद्धतीने दाखवता येतील हे आज आपल्याला पाहायचं आहे. आता या वर्गमुळात 5, वर्गमुळात 10 यांसारख्या ज्या अपरिमेय संख्या आहेत या संख्यारेषेवर दाखवण्यासाठी आपल्याला पायथागोरसचं प्रमेय वापरावं लागणार आहे. यासाठी आपण काटकोन त्रिकोणाचा विचार करणार आहोत. पहा, या ठिकाणी आपण त्रिकोण घेतलेला आहे. एक त्रिकोण आहे त्रिकोण ABC. आता याची जी एक बाजू आहे याला आपण म्हणूया ही 1 सेमीची आहे. यानंतर दुसरी जी बाजू आहे ही सुद्धा 1 सेमीची आहे. आता पायथागोरसचे जे प्रमेय आहे त्या प्रमेयानुसार AC जो आहे हा कर्ण आहे बघा, तर कर्णाचा वर्ग हा ज्या काटकोन करणाऱ्या बाजू असतात त्यांच्या वर्गांच्या बेरजे एवढा येतो. म्हणजे AB चा वर्ग अधिक BC वर्ग. मग या ठिकाणी बघा AB 1 आहे, 1चा वर्ग अधिक BC सुद्धा 1 आहे म्हणून 1चा वर्ग, 1चा वर्ग 1, या 1चा वर्ग सुद्धा 1 असे आले हे 2. म्हणजे कर्णाचा वर्ग आपल्याला किती मिळालाय 2. मग यावरून कर्णाची जी किंमत आहे ही आपल्याला किती मिळणार आहे वर्गमुळात 2. म्हणजे याचा अर्थ असा होतो बघा की जर काटकोन करणाऱ्या ज्या बाजू आहेत त्या 1 सेमी 1 सेमीच्या असतील तर कर्णाची लांबी ही वर्गमुळात 2 एवढी येते आणि वर्गमुळात 2 ही सुद्धा एक अपरिमेय संख्या आहे. याच पद्धतीने आपण या ठिकाणी दुसरा एक त्रिकोण घेतलेला आहे. या त्रिकोणाचं नाव आहे त्रिकोण PQR. आता इथे आपण ही जी QR बाजू घेतलेली आहे ही आपण 2 सेमी घेतलेली आहे, म्हणजे इथले 1 सेमी आणि हे 1 सेमी असे मिळून हे 2 सेमी अंतर आहे.
आणि याची उंची जी आहे ती मात्र आपण 1 सेमी एवढीच ठेवलेली आहे. मग या त्रिकोणामध्ये जर आपण पायथागोरसचं प्रमेय वापरलं तर आपल्याला कर्णाचा जो वर्ग आहे तो काय मिळेल, तर पहिल्या बाजूचा वर्ग म्हणजे 2चा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग म्हणजे 1चा वर्ग, म्हणजे आपल्याला हे 2चा वर्ग 4 मिळतील आणि ह्या एकाचा वर्ग 1 मिळेल, म्हणजे 4 अधिक 1 5. म्हणजे आपल्याला कर्ण किती मिळाला तर वर्गमुळात 5. म्हणजे या कर्णाची जी लांबी आहे ती आली वर्गमुळात 5. म्हणजे ज्यावेळी काटकोन त्रिकोणाची एक बाजू 2 सेमी आणि दुसरी बाजू 1 सेमी असेल त्यावेळेला कर्णाची जी लांबी आहे ती आपल्याला मिळणार आहे वर्गमुळात 5 सेमी. मग याच तत्वाचा वापर करायचा आहे आपल्याला, म्हणजेच पायथागोरसचं प्रमेय वापरायचं आहे आणि या ज्या वर्गमुळात 5 किंवा वर्गमुळात 10 यांच्यासारख्या ज्या अपरिमेय संख्या आहेत या अपरिमेय संख्या आपल्याला संख्या रेषेवरती दाखवायच्या आहेत. चला तर मग आपण आजच्या कृतीला सुरुवात करूया. इथे आपण एक रेषा घेतलेली आहे, रेषा L. आता या रेषेवरती आपण इथे 0 घेणार आहोत आणि आता विशिष्ट अंतरावरती आपल्याला काही खुणा करायच्या आहेत. त्यासाठी कोणतंही एक अंतर तुम्ही कंपासमध्ये घेऊन त्याला प्रमाण मानू शकता आणि या ठिकाणी मी कंपासमध्ये अंतर घेतलेलं आहे आणि काही खुणा मी करणार आहे इथे अशा पद्धतीने 1, 2 आणि 3 असे कंस काढून घेतले आपण. या ठिकाणी आपण 1, 2 आणि 3 घेऊया. आता आपल्याला 2 या ठिकाणी कोनमापकाच्या सहाय्याने एक लंब काढायचा आहे. त्यासाठी आपण कोनमापक बरोबर 2 वरती या ठिकाणी ठेवायचं आहे. कोनमापक आपल्याला 2 वरती ठेवायचं आहे आणि 90 अंशाला एक खूण करून घ्यायची आहे. आता आपण 2 वरती एक लंब काढून घेणार आहोत या पद्धतीने. लंब काढल्यानंतर आपल्याला कंपासमध्ये एक एकक हे जे आपण अंतर घेतलेलं आहे एवढं अंतर आपल्याला कंपासमध्ये घ्यायचंय आणि हा जो लंब आहे यावरती सुद्धा एक एकक एवढ्या अंतरावरती आपल्याला या पद्धतीने खूण करून घ्यायची आहे. आता हा जो बिंदू आहे याला आपण म्हणूया ए बिंदू. ए बिंदू आणि इथे जो आपला 0 आहे हे अंतर आता आपण जोडून घ्यायचं.
ज्याप्रमाणे मघाशी आपण पायथागोरसचं प्रमेय पाहिलेलं होतं त्यानुसार इथे आपण रचना केलेली आहे की हे जे अंतर आहे हे आपण 2 घेतलेलं आहे आणि 2 एकक घेतलेलं आहे आणि हे अंतर आपण 1 एकक घेतलेलं आहे. त्यामुळे 2चा वर्ग 4 आणि 1चा वर्ग 1, याप्रमाणे 4 अधिक 1 म्हणजे इथे आपल्याला हे जे अंतर मिळालेलं आहे हे आहे वर्गमुळात 5. आता हे जे अंतर आहे हे आपण कंपासमध्ये घ्यायचं आहे आणि कंपास ए बिंदूवरती ठेवायची, म्हणजे हे अंतर बरोबर वर्गमुळात 5 एवढं अंतर आता आपल्या कंपासमध्ये आहे आणि आपल्या संख्या रेषेवरती आता या पद्धतीने इथे खूण करून घ्यायची आहे. इथे हा जो बिंदू मिळालेला आहे इथे आपल्या वर्गमुळात 5चं स्थान आहे. म्हणजे बघा 2 आणि 3 यांच्यामध्ये आपल्याला वर्गमुळात 5 ही अपरिमेय संख्या मिळालेली आहे. मघाशी आपण वर्गमुळात 5ची किंमत आपण पाहिली होती की 2.236067 या प्रकारची जी संख्या आहे ही संख्या रेषेवर दाखवणं हे खूप कठीण आहे. त्यामुळे या पद्धतीचा वापर करून पायथागोरसच्या प्रमेयाचा वापर करून आपल्याला वर्गमुळात 5 ही अपरिमेय संख्या संख्या रेषेवरती दाखवता येईल. आणि त्याची जी किंमत आहे बघा 2.2360, तर याचा अर्थ ही जी संख्या आहे ही 2 आणि 3 या ज्या दोन परिमेय संख्या आहेत यांच्या मधोमध कुठेतरी येणार आहे. तर या पद्धतीने इथे आपल्याला त्याचं स्थान मिळालेलं आहे. आता आपण पाहणार आहोत की पायथागोरसच्या प्रमेयाचा वापर करूनच वर्गमुळात 10 ही जी अपरिमेय संख्या आहे ही संख्या रेषेवरती कशा पद्धतीने दाखवता येईल. चला तर मग पुढच्या कृतीला सुरुवात करूया. आता पहा, आपल्याला वर्गमुळात 10 ही जी अपरिमेय संख्या आहे ही आपल्याला संख्या रेषेवर काढायची आहे, दाखवायची आहे. त्यासाठी आपण याआधी जशी कृती केली होती त्याचप्रमाणे आपल्याला इथे सुद्धा सुरुवातीला 0 आणि मग एक एकक अंतर कंपासमध्ये घ्यायचं आहे आणि विशिष्ट अंतरावरती आपण खुणा करत जाणार आहोत. म्हणजे तेवढंच एक एकक अंतर घेऊन एक एकक अंतरावरती या पद्धतीने 1, 2 आणि 3. तर हे एवढ्या 3 खुणा ज्या आहेत या पुरेशा आहेत आपल्याला. इथे आपण 1 घेऊया, 2 आणि 3. आता 3च का घेतले तर 3 एवढं अंतर आपल्याला पुरे होणार आहे. बघा 1, 2, 3 आणि आपण लंब जो आहे तो एक एककचाच काढणार आहोत. म्हणजे इथे पहिल्या बाजूचा वर्ग 3चा वर्ग म्हणजे इथे येतील 9. इथे आपण जी उंची घेणार आहोत ती सुद्धा एक एकक एवढीच घेणार आहोत, म्हणजे 1चा वर्ग 1 म्हणजे 9 अधिक 1 म्हणजे 10, म्हणजे आपल्याला याचा जो कर्ण आहे तो आपल्याला वर्गमुळात 10 एवढा मिळेल. चला तर मग कृती करूया. सुरुवातीला आपल्याला 3 या संख्येवरती लंब काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण 3 वरती कोनमापक ठेवून 90 अंशाच्या इथे खूण करून घेतली आणि आता पट्टीच्या सहाय्याने इथे आपण एक लंब रेषा काढून घेऊया. ही लंब रेषा काढल्यानंतर कंपासमध्ये 1 एकक एवढं अंतर आपल्याला घ्यायचं आहे. तर हे 1 एकक अंतर जे आहे ते तुम्ही 2 ते 3 मधील घेऊ शकता किंवा 1 ते 2 मधून घेऊ शकता किंवा 0 ते 1 पर्यंतचं घेऊ शकता. तर हे जे अंतर आहे हे कंपासमध्ये आपण घ्यायचंय आणि कंपास 3 वरती ठेवून अशा पद्धतीने वरती 1 एकक अंतरावरती खूण करून घ्यायची आहे. हा लंब आपण जो काढून घेतलेला आहे याची उंची 1 एकक एवढी आहे. आणि आता आपण 0 आणि इथला हा ए बिंदू हे आपण आता जोडणार आहोत, जेणेकरून आपल्याला या काटकोन त्रिकोणाचा कर्ण इथे असा मिळेल. तर या काटकोन त्रिकोणाचा जो कर्ण आहे तो आपल्याला मिळेल 10 वर्गमुळात 10 एकक. आता आपण 0 ते ए हे जे अंतर आहे जे आपण काढून घेतलेलं आहे वर्गमुळात 10, तर हे एवढं अंतर आपल्याला कंपासमध्ये घ्यायचंय बघा, आणि कंपास शून्यावरतीच ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने संख्या रेषेवरती आपल्याला एक खूण करून घ्यायची आहे. तर ही जी खूण आहे जिथे आलेली आहे ते जे स्थान आहे ते आहे वर्गमुळात 10चं स्थान. इथे बघा आपल्याला वर्गमुळात 10चं स्थान मिळाले. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच वर्गमुळात 10ची किंमत सांगितली होती बघा, 3.16227766. याचा अर्थ 3 आणि पुढे येणारे 4 यांच्यामध्ये कुठेतरी वर्गमुळात 10 जे आहेत याचं स्थान असणार आहे. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, वर्गमुळात 5 किंवा वर्गमुळात 10 या ज्या अपरिमेय संख्या आहेत या संख्यारेषेवर दाखवताना आपल्याला अशा पद्धतीने पायथागोरसचं जे प्रमेय आहे त्याचा उपयोग करून घेता येईल. आजचा जो व्हिडिओ आहे हा जर तुम्हाला समजला असेल, आजचे रचना आजच्या समजल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा. आपल्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांबरोबर ज्यांना याची गरज आहे त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा. Thank you.